नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 मे. आपण आलो जालना मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की बाजारामध्ये भाजीपाल्याला काय बाजारभाव आहे, कोणत्या भाजीपाल्याचे भाव वाढले. चला मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका.
दिलपसंत बघू शकता तुम्ही. दिलपसंत बघूया काय भाव विकले तर. नवीन दिलपसंत सुरू झाले. दिलपान काय विकला आज? दिलपान काय भाव? दिलपान 30 रुपये. भेंड्या काय बोला? कारलेच काय कुठले रेट? कारले तुम्ही बघू शकता 40 रुपये. दिलपसंत आहे 30 रुपये. भेंड्या 25 रुपये दरम्यान. टमाटे काय काय टिकला? 280 सुपर माल. टमाटे तुम्ही क्वालिटी बघू शकता, 280 रुपये दरम्यान विकलेले. कोणाचे टमाटे? किती कॅरेट आणले त्यात? 35 कॅरेट आणले का? काय भाव विकलेले? नवीच माल सुरू झाले का तो? तुम्ही बघू शकता 280 रुपये टमाटे विकलेले. 280 रुपये टमाटर बघू शकता.
सुपर तुम्ही बघू शकता, वैशाली माल होता नवीन तेवढा 280 रुपये दरम्यान विकलेला आहे. बाकीचा माल 250 रुपये, 200 रुपये दरम्यान विकलेला आहे. सुपर माल होता 280 रुपये विकलेला आहे. मालाची क्वालिटी एक नंबर आहे.
तुम्ही बघू शकता फक्त 120 रुपये पडणे विकलेली, 20 किलोची भरती सरासरी. काकडी काय भाव भाऊ शेठ? काय भाव? 25 रुपये. आपले हमेशा काय करतात काकडी आज? 30 रुपये. फक्त वातावरण कमी झालं, 5 रुपयाच. आपले काकडा 40. गाजर काय बोले? 20 रुपये. कारले 50 रुपये. वातावरण फरक पडला जास्त का? ठीक. सेट लिंबू क्या भाव क्या? हो लिंबू लिंबाचे भाव रिवाज झाले, तुम्ही बघू शकता 30 रुपये फक्त. पंचांग वांगे क्वालिटी तुम्ही बघू शकता.
पंचांग वांगे होते, वांगे 200 पासून तर 250-300 दरम्यान विकलेले. सध्या वांग्याची परिस्थिती का ते पाऊस पडल्यामुळे वांग्याची आवक थोडी जास्त मंडीला वाढली.
क्या अभी क्या? 300 रुपये पन्नी. करेला क्या भाव? 30. ककडी 20. या शिमला तुम्ही बघू शकता 300 रुपये पन्नी. भेंड्या 25 रुपये किलो झालेल्या आहे. त्यांना काकडी 20 रुपये भावचे आज. सर मिरची काय भाऊ? रायपुरी मिरची तुम्ही बघू शकता क्वालिटी. मिरची काय भाव? 25 रुपये मिरच्या.
शेतकरी मित्रांनो, आपण भाजीपाला विकतो त्यामुळे टोटल व्हिडिओ काढायला मला वेळ नाही भेटला. त्यानंतर अशी लावली आपण दुकान छोट्याशा एक गावामध्ये. तुम्ही बघू शकता दिलपासून इकडे 30 रुपये, टमाटे इकडे 300 रुपये कॅट. चवळी होती आज 40 रुपये, 35 रुपये, 30 रुपये दरम्यान. गोबी इकली 25 पासून तर 35 रुपये किलो. सुपर माल हायेस्ट. शेवगाला भाव वाढला आता शेवगा 50 रुपये किलो विकलेला आहे. जे आंबे सध्याला ते यायला लागले 20 रुपये तर 15 रुपये कैरी विकू लागली. पत्तागोबी 150 रुपये, 100 रुपयांनी दरम्यान जालना मार्केटला विकली. वांगे 250, 300, 350. काकडे चांगला मार्केट आहे सध्या. काकड्या 25 ते 30, 25 ते 30 रुपये मागं विकत होते, आज 20 रुपये दरम्यान विकले. भेंड्या 25 रुपये. व कोथिंबीर होती आपली सुपर क्वालिटी, तुम्ही बघू शकता, 250, 300 रुपये, 350 रुपये दरम्यान कोथिंबीर जालना मार्केट विकले गावरानमध्ये. शाहू जो टमाट्याचा होता तो पण विकलेला आहे 300 रुपये दरम्यान. त्यानंतर कारले विकले 50 रुपये, दोडके 50 रुपये दरम्यान विकले. कारल्या दोडक्याला मार्केटमध्ये सध्याला चांगली मागणी व चांगला भाव आहे. गवार विकलेली 40 रुपये, पालक विकलेले 300 रुपये, 400 रुपये शेकडा. मेथी सध्याला कमी यायला लागली मार्केटला. मेथी चांगली गड्डी सुपर 1000 रुपये शेकडा विकलेली, म्हणजे 10 रुपये गड्डी चांगली सुपर क्वालिटी. जो आपल्या जालना मार्केटला गड्ड्या बारीक येतात ती 300-400 रुपये दरम्यान विकली. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला भाव सांगण्याचा प्रयत्न करतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.